नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मला एक नवीन बुकिंग भेटली आहे. वेंगुर्ल्याला भरायला भरायला जायचं आहे म मठामध्ये. वेंगुर्ला मठात भरून डोंबिवलीला खाली. आजचा असा प्रवास असणार आहे. आता वाजले जवळजवळ स दुपारचे दुपारचे नाही, सकाळचे साडे अकरा. तर चला निघूयात. जे लोक नवीन व्हिडिओ बघतायत त्यांनी पहिला आधी सबस्क्राईब करा आणि कोकणी गंधार या चॅनलला, आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. तर आजचा प्रवास साडे अकरा वाजता इथून घरून सुरू करतोय. वेंगुर्ल्यात जाऊन भरणार आणि तिथून मग डोंबिवली रात्रभर प्रवास करणार आहे. बघूया चला कसा होतोय प्रवास. बाबा याची वाढवणीची शेकरी काढतो, तर आपण जाऊया. चल गो, bye bye Kiara, bye bye. काय करते, येते तू? सुचिता कणास खाता. चल बाय, काहीतरी चल, टाटा बाय. मला सोडायला ना कियारा आणि सुचिता आली. Bye bye, Tata. चला निघूया. हे आहे आपली वेंगुर्ला बाजारपेठ. खूप छोटा रस्ता आहे, त्यामुळे गर्दी आहे थोडीशी. गाडी हळूहळू काढावी लागते इथून. हे आहे मार्केट वेंगुर्ल्याचं, क्रॉफर्ड मार्केट मस्त बनवलंय बघा. तर मी मठात पोचलोय आणि हे बघा या घरी भरायची आहे. आणि इथे आंबे बघा किती लागलेत, तोरा तोरा भरपूर लागलीत. हे बघा, बघा दाखवतो, हे बघा काजू आहेत, पुढे कैरी पण आहे, याच्यात खाजा आहे, गावठी पोहे आहेत, त्याच्यानंतर फणसाचा रस आहे, म्हणजे सगळं कोकण kokan मेवा भरला आहे. बरोबर दुपारचा एक वाजला आहे आणि आपली गाडी भरून झाली आहे आणि मी वेंगुर्ला मठातून आता निघालोय. आता बघूया पुढे डिझेल टाकायचं आहे फक्त कुडाळमध्ये, नाहीतर पुढे वरूसमध्ये डिझेल फुल करणार आणि मग आपला कंटिन्यू प्रवास. जेवणासाठी परत थांबायचं आहे. पिंगोळीत पोचलो. हा आता लेफ्ट साईडने येणारा आपल्याकडचा रस्ता आहे आणि मी आता वेंगुर्ल्यातनं आलो. पिंगोळीत गर्दी बघा किती आहे, कारण इथे भरपूर रस्ते एकत्र येतात, त्यामुळे हे दिवसाचं ट्रॅफिक लागतं इथे. कुडाळमध्ये ना गाडीला फिल्मिंग मारून घेतोय. डी के डी के रेडियमवाल्यांकडे ना रेडिओ हे फिल्मिंग मारून घेतोय. हे बघा, तुम्हाला फायनल फोटो दाखवतो कसं दिसते गाडी. कुडाळातच दोन वा सव्वा दोन वाजले. तर मित्रांनो कुडाळातच आता तीन वाजले. तीन वाजता मी आता परत निघालोय, कारण काच ग्लास आहे ना गाडीची, त्याच्यावर श्री शर्वाणी प्रसन्न नाव टाकलंय आणि फिल्मिंग मारून घेतली आहे वर आणि खाली. हे बघा दिसते. तर बरेच दिवस राहिलेले, आज करूया उद्या करूया. माझी कंपनीची जी ग्लास होती ना ती दगड बसलेला आणि फुटली. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर माझं नाव वगैरे होतं. तर ही आता नवीन ग्लास, तर त्याला आता बरेच दिवस टा घालूया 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 म्हणजे वेळ भेटत नव्हता. तर आता नाव टाकलंय वरती आणि खाली फिल्मिंग मारलंय आणि अयांश आणि कियारा अशी दोन साईडला दोन नावं टाकली आहेत, मोबाईल नंबर टाकलाय, असं बारीकसं काम करून घेतलं. तर चला आता भूक लागली, आता कुठे कुठे तरी जाऊन जेवूया आधी आणि मग परत पुढचा प्रवास करूया. आता मला लेट होणार, आता रात्रभर गाडी चालवावी लागणार. साडेतीन वाजले आणि आता मी ओसरगावचा टोल क्रॉस करून ना इथे जेवायला थांबलोय. जेवण करूया, भूक लागली, कारण परत <clears throat> रात्रभर गाडी चालवायची आहे, त्यामुळे पटकन काहीतरी जेवण करून घेतोय. चला काय भेटतंय काय माहिती, मी कधी जेवलो नाही इथे, त्यामुळे बघूया कसं आहे जेवण. चला आपली व्हेज थाळी काहीशी अशी आहे बघा, पापड आहे, दोन चपात्या, डाळ, हा रस्सा आहे कसला तरी, भाजी आहे, सोलकढी आणि भात. खाऊन बघूया कशी आहे ती. सगळ्यात आधी भाजी खाऊन बघतो आधी कसली आहे बघूया.
कुर्मा कुर्मा वांग्या बटाटा बघा, आमटी बघूया. चांगला आहे जेवण. सोलकढी ट्राय करतो, सोलकढी एकदम कडक मस्त आहे सोलकढी. पटापट जेवण संपवतोय, मग नाही आपण. ओसरगावचा टोल झाल्यावर ना सरिता म्हणून हॉटेल आहे हे बघा लेफ्ट साईडला, तिथे जेवण केलं. शाकाहारी थाळी, आज शाकाहारी जेवलो. म्हटलं कधीतरी शाकाहारी जेवूया. घरी मच्छी आणि ते चिकन याच्याशिवाय चार दिवस काय नाही खाल्लं. तर चला, हा एकदा पेट पूजा झाली, आता कुठे थांबणार नाहीये. डिझेल टाकणार आणि कंटिन्यू गाडी चालवणार आहे नॉनस्टॉप. आता चालत राहणार, आता डायरेक्ट बघूया, थांबणार नाही कुठे. चला चहा प्यायला आता संध्याकाळी. आता जवळजवळ चार वाजले इथेच <laughs> ओरोजमध्येच मला चार वाजले म्हणजे विचार करा. तर चला बघूया कसा प्रवास होतोय. पोट तर आता मस्त पॅक झालंय, टेन्शन नाही, निघूया. कणकवलीत ना चार्जर घ्यायला थांबलेलो, चार्जर घेतला, रस्त्यावर गाडी लावली. अरे बापरे, त्या दिवशी चार्जर ना माझा जळला, त्यामुळे फ्यूज पण गेलेला. अरे बघा, अरे बघा लाईन लाईन म्हणून कंपनी आहे, पिस्टॉन इलेवन म्हणून काहीतरी, सहा महिने वॉरंटी दिली, सहाशे रुपये चार्जर हा बघा. बघूया आता हे लावून चार्ज करून बघतो. आणि आता ह्याच्यावरच तर सगळं आहे आपलं. मोबाईल तर चार्ज होतोय. आता मी कणकवलीत आहे, साडेचार वाजून गेलेत. हा इथेच शा साडेचार वाजले म्हणजे विचार करा. चार्जर चांगला आहे हा बघा, चार्ज होतोय मोबाईल हा बघा. आता कुठे थांबणार नाही, आता सगळी कामं झाली आहेत. जवळजवळ डिझेल टाकून झालं आहे, त्याच्यानंतर चार्जर घेऊन झालं आहे, हवा चेक केली आहे, जेवण झालं आहे. आता काहीच काम राहिलं नाही आहे, आता फक्त गाडी चालवायची आहे नॉनस्टॉप. <laughs> नॉनस्टॉप म्हणजे एक तीन चार तास तर कंटिन्यू चालवणार आणि मग थांबणार आहे.
संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी आता राजापूर वगैरे काढून दाभोळ फाट्याला पोहोचलो आहे. आता पुढे जाऊन आपल्याला वाटूळ मार्गे आपण देवरुख करून संगमेश्वरमध्ये बाहेर पडणार. सहा म्हणजे सात आठ आठ वाजेपर्यंत आपण संगमेश्वरात. हळूहळू प्रवास चालला आहे आपला. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी चहा प्यायला थांबलो आहे इथे. सव्वा सहा वाजता बरोबर दाभोळ फाट्यावरून ना चहा वगैरे मस्तपैकी पिऊन निघालो. आता आता परत कंटिन्यू प्रवास, आता थांबणार नाही. आता रात्री डायरेक्ट जेवायला, मध्येच कुठेच नाही, कंटिन्यू चालणार आहे, कंटिन्यू. इथून चिपळूण सोळा किलोमीटर, खेड अठ्ठेचाळीस, खेड अठ्ठेचाळीस म्हणजे जवळजवळ तास सव्वा तास, दहा साडेदहा साडेदहा पावणे अकरा वाजतील आपल्याला महाडला पोचायला. तिथे जाऊन जेवण करूया आपण. बराच वेळ झाला गाडी चालवतोय. आता खेड वगैरे क्रॉस करून पुढे आलो. आता जवळजवळ दहा वाजून चोवीस मिनिटं झाली. तर आता याच्या पुढे कधी जेवणार, तर लेट होणार. मी याच्या कुठे ते पोलादपूरमध्ये जर पोहोचायचं म्हटलं ना तर अजून एक तास अर्धा पाऊण तास जाईल. मग अकरा सव्वा अकराला त्याच्यानंतर ऑर्डर, मग ते खूप लेट होणार. मग मी इथेच खेडमध्येच जेवायचा विचार करतोय. पुढे जे आपले काळकाई हॉटेल आहे ना तिथे जेवण करूया. चला पण हे बघा ते काळकाई कृपा हॉटेल आलंय. इथे गाडी लावूया, हॉटेलच्या समोरच गाडी लावूया आणि आपण जेवण. चांगलं असतं इथे जेवण, भाकरी आधी चांगली असते, त्यामुळे मी येते येतो. हा. संध्याकाळी चहा वगैरे पिला ना, संध्याकाळी किती वाजता, जवळजवळ सहा वाजता चहा पिला आणि त्याच्यानंतर जो कंटिन्यू चालवत होतो सहा सात आठ नऊ दहा चार चार साडेचार तास गाडी चालवली, कुठे थांबलो नाहीये. चला पटकन जेवूया. दुपारी शाकाहारी म्हणजे आता नॉनव्हेज खायचा विचार आहे. चला जाऊया. आपली गाडी इथे लावली आपण. हे आहे काळकाई कृपा. हा चिकन थाळी ऑर्डर केली. भाकरी मस्त असते इथे.
हा मस्तपैकी जेवण करून झालं आहे आणि हे बघा गाडीवर नाव घातलंय श्री शर्वाणी प्रसन्न. तर शर्व शर्वाणी जी देवी आहे ना ती आमची कुलदैवत आहे. तर कुलदैवतेचं नाव घातलं आहे, वरती सिद्धेश्वर प्रसन्न घातलं आहे, कारण आमच्या घराच्या बाजूला जे मंदिर आहे सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वराचा पहिला मान, असं काय नाही मान <laughs> सगळे देव सारखेच. तर इथे मस्त जेवण झालंय, हा भारी पोटभर जेवलोय. आता <laughs> तीन चार तास चालवून इथे थांबलो, आता कुठे थांबायचा विचार करतो. आता परत कंटिन्यू चालणार आहे, कारण डोंबिवलीला जायचं आहे आपल्याला. आणि डोंबिवलीला म्हणजे आता वाजले जवळजवळ अकरा अकरा वाजत आलेत. अकरा बारा एक दोन तीन तीन चार, बघूया जेवढी जमेल तेवढी चालवूया आणि मग झोपूयात. एक एक दीड तास तरी झोपणार आहे. आणि चला पुढचं पुढे निघूयात इथनं. आणि हे नाव टाकलंय, आता कशी दिसते गाडी सांगा, कमेंट करून नक्की सांगा. माणगावमध्ये पोहोचलो आणि जाम झोप यायला लागली आता. इथे एक चहाच्या टपरीजवळ थांबलोय, तर चहा पिऊया जाऊन. चला, खूप खूप झोप येते. वाजले जवळजवळ पावणे एक झाला. माणगावात आहे आता मी. चला चहा पिऊन थोडी तरतरी येईल. चहा आहे द्या. ॲक्सिडेंट झालाय स्कॉर्पिओचा. मी आता बरोबर दोन वाजून चाळीस मिनिटं झाली आणि आम्ही वडखळात पोचलोय. ही आहे जे एस डब्ल्यू कंपनी, वडखळच्या बरोबर ब्रिजवर आहोत. आता रात्रीचे ना तीन वाजलेत. मी पेण क्रॉस केलं आणि मगाशी रोहा कोलाड रोहाच्या तिथे जवळच ते मी गाडी साईडला घेतली. हा साईडला घेतली आणि मला एवढी झोप येत होती माहिती आहे, भरपूर, काय विचारू नका, भरपूर झोप येत होती. गाडी साईडला घेतली आणि सीटवरच असा डोळे बंद करून थांबलो. एक दहा मिनिटाची झोप घेतली, फक्त दहा मिनिटाची, आणि एवढा फ्रेश झालोय तुम्हाला सांगू. आता जरा सुद्धा जरा सुद्धा झोप येत नाहीये, म्हणजे टोटली फ्रेश आहे. मी म्हणत होतो काय माहितीये, पुढे येऊन कुठेतरी झोपेन झोपेन, पण आता झोपच येत नाहीये. काय करू विचार करतोय, झोपू की डायरेक्ट डोंबिवलीला जाऊ, काहीच समजत नाहीये. वाजले तीन, बघूया थोडं. हजार रुपयाचं डिझेल टाकलं. रात्रीचे सव्वा तीन वाजलेत, डिझेल टाकलं हजार रुपयाचं. आणि आता एक साडेतीनपर्यंत जरी झोपलो, साडेचार एक तासभर तरी झोपतो. इथून पाच वाजता जरी निघालो तरी डोंबिवलीत नऊच्या अगोदर आरामात पोहोचेन मी. तर एक तासभर तरी आराम करूया. सीट फोल्ड करतो आणि जरा आराम करतो. Bye, good night, good morning. पावणे सहा वाजले, पावणे सहा. अजून झोपावंसं वाटतंय. झोप किती घेतली तरी अजून झोपावंसं वाटतंय यार. पाच मिनिटं झोपतो. पावणे सात वाजले, आता जाऊया नक्कीच. पावणे सहाला मी पाच मिनिटं झोपूया म्हटलं आणि झोपलो. डायरेक्ट पावणे सातला उठलो. येऊयात, तोंड वगैरे धुतलंय मी. चला, हा वगैरे आपण तिकडेच पिऊया. उशीर झालाय, डायरेक्ट तिकडे पोचून खाली करूया आणि मग चहा पिऊया. चला, फक्त आता ट्राफिक नाही मिळलं पुरे. सात वाजले, सात. तर मी फायनली त्या लोकेशनवर पोहोचलो आहे. इथे इथेच कुठेतरी खाली होणार आहे. पाठीमागे गेलं ते लोकेशन. आता परत यू टर्न मारावं लागेल मला. मागे तो टेम्पो लागला आहे तिथे. आता जागा बघूया आता कुठे भेटते काय. बापरे, बचत वेळेची, बचत पैशाची आहे बघा. इथे खाली करायचं आहे आपल्याला माल.
हा हे काय सिंधुरत्न, सिंधुरत्न ह्या शॉपमध्ये गाडी आपली खाली होणार. इथे गाडी लावायला जागाच नाही आहे. आता बघूया. पाठीमागे ना त्या गल्लीत आपली गाडी खाली झाली आणि हा बघा टेम्पो इथे लावला आहे. ज्यांचा माल खाली गेला ना त्यांनी चहा प्यायला आपल्या घरी घेऊन गेलेले चहा, आणि आज त्यांचा उपवास, नाश्ता वगैरे काय केला नाही बोलले, रताळी दिली मला खायला. गाडी मागून पॅक करतो आणि इथून आपण आता वाशीला जाणार आहे. सकाळी मी इथे खाली करताना ना मी शूट वगैरे घेतलं नाही, पटापट ते <laughs> कॅन वगैरे काढून दिले त्यांना. ते तीन बायका होत्या खाली करायला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. सकाळचे जवळजवळ नऊ वाजले. तर कसा वाटला प्रवास नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.